उठून पळायला लागले ते.
On my body, I'm an icon, man. And my girl about a ten. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.
Welcome to Saurabh Londhe vlog. तर कसे आहात सगळे? ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण करीनिमित्त नियोजन करणार आहे रानामध्ये. आपले शंभर सबस्क्रायबर पार झाल्यानंतर आपण आपल्या मित्रांना पार्टी देणार असं ठरवलं होतं. मग ते पार झालेले आहेत, आता एकशे पंचवीस सव्वीसच्या आसपास झाले. आता त्यांच्याकडे दीड किलो मटण घेऊन दिलेलं आहे. आता मी मागे राहिलो आहे, त्यामुळे माझ्याकडे सगळं सामान आणायचं दिलं आहे त्यांनी, मसाले वगैरे कांदा वगैरे घेतलेला आहे, पिशवीमध्ये सामान वगैरे घेतलेलं आहे सगळं. आता चाललो आहे मी, जास्त वेळ न घालवता. आता माझ्या नावानं बोंबलत बसले असतील सगळे, ते डायरेक्ट जाऊया त्यांच्याकडे, काय काय करते ते काय काय नाही बघूया. आचारी बसलाय बघा, सिद्धनाथ आचारी. आणि इकडे शिवपाणी इका शिंदे
इकडे चिकन सिक्स्टी फाय चालू आहे.
आमटीसाठी आमटीसाठी जाळ घालते ती.
इकडे चिकन सिक्स्टी फाय चालू आहे.
आणि इकडे चिकन सिक्स्टी फाईव्हचे आचारी सिद्धनाथ बनसोडे आणि इकडे एका शिंदे आहेत. विला कसं शिजते मटण. आचारी वर बघा इकडे एकदा चला. ही मला उशीर आले म्हणते ती बघा, एवढं जबाबदारीचं माझ्याकडे काम आहे सगळं, सगळं सामान घेऊन यायचं, कांदं कांदं टमाटी पत्रवाळ्या.
चांगलं लय लेट केला तो.
मला मग तिथे उशीर केला, आता झालाय उशीर थोडाफार इकडे तिकडे.
शिरडा मटण.
अरे बारा सांगितलेलं, दोन वाजल्या.
अरे होत असतं इकडे तिकडे. शिजू तर द्या इकडे पूर्ण शिजू तर चालू केले तुम्ही खायला.
अरे टेस्ट बघायची असते आधी.
होय बघा की टेस्ट नाही झाली, ग्रेव्ही चांगली. हे सिक्स्टी फाईव्ह बनवलेलं बघा, एकदम कोथिंबीर टाकली आत.
त्यांना नको म्हणून कोथिंबीर आहे यात. कुछ नाही हो जाय.
नवीन नवीन प्रयोग चालू आहे बनवायला, एकदम भज्यागत दिसायला लागले, भजी केल्यासारखं दिसायला लागले ते.
आबरो घालू नको.
पण सिक्स्टी फाईव्हच बनवले, त्याचा काही विषय नाही.
हा.
करीच्या दिवशी काय भजी असते ते बाई,
हम्म.
माझं म्हणणे रस्सा बिस्सा करायची काय गरज नाही.
कोरडच खायचं आहे.
रोट्या आणून काय
हे रोट्या आणायला, रोट्या पार्सल लागते त्या खायला. घरनं भाकरी बी आणलं नाही ते रे.
तीन तीन रोट्या, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा रोट्या.
मायला का दोन लागशे एक्स्ट्रा लागते, मग पाच लागते ते रोट्या.
तांदूळ
पाणी आणायला चाललो आहे आम्ही आता, तर वापरायसाठी प्यायसाठी. ह्याच्यामध्ये बादलीमध्ये कॉक चालू केला आहे मोटरचा.
ह्यातलं हायच टाकायचं बरं तिकडं भातात.
तांदूळ धुवून घेतला आता.
भातात नाही टाकायचं, माझी मी करतो बरोबर.
तर भाजी शिजत आली आता. शुभम किती वेळ लागेल अजून भाजी शिजायला?
एक पाच मिनिट.
पाच मिनिटं.
हे खोबऱ्याचं केस कर.
हे उगून पाणी त्यात ए थांब, साईडला घ्या पहिले, भडकाच होईल बघ.
हा वत वत.
उठून पळायला लागले ते.
हा तो त्यावर जिरे फिर आणले, बस कर बानी, बस कर.
नाही जिरं नाही तर आणलं.
जिरे फिर का आणले? एक मटण आणलं.
बाहेर लागते उलट. अरे भातात तांदळात कोणी खोबरं टाकतंय का?
ह्यात तांदूळ शिजू घालायचं आता बिर्याणीसाठी. आता खोबरं घातलंय बघा, लसूणची पेस्ट बी टाकायला लागले बघा. बघा ही पोरग बघा ही.
आचारीला का एक नंबर आहे बघ.
बस.
आई घातली म्हणलं होतं.
आई घातली सांडलं का पाणी तुम्ही खाली? इजली चूल चुल इजवली का?
तो आहे तो कशाला हे केलं काय? ही चालू आहे बनवायला तांदूळ बिजू घातला फुवारा तांदूळ तांबाट घेतलंय, तांबाटे खायला
याला. ए तांबाट कापायला आहेत, घे इकडे.
त्यात वरण टाकचे तांबाट सुद्धा भाजी लागतोय.
ए हे मालक
टमाटे घ्या डायरेक्ट शेतातनच घ्या, मालकाय शेतातनच घ्या डायरेक्ट.
मालक
हां घ्या लगेच चिरून. ओके भाजी शिजले बघण्यातच अर्धा किलो संपवलं इथं पोरांनी. बा अहो हे पोरग बसले काळे शर्ट हम्म असलं बोलता आता लक्षात आलं.
दिले अर्धा किलो तो.
अर्धा किलो खरं कोणी सांगायचं आता कोणी दिले ते का अर्धा किलो जाऊन मी एक किलो आणलंय आणि आजच काढतोय.
तिघात आहे, तिघात. आय.
शिंदे किती प्रकारचं मटण बनवायचं नेमकं? किती किती सांगा?
ठेवलं मिक्सिंग अर्धा किलो दहा प्रकार.
दीड किलो आहे लागा.
दीड किलोत किती प्रकार केले? तर एक ह्याच्यामध्ये भाजी बनवले, ह्याच्यामध्ये
एवढं दर वेळेस अर्धा किलो खातोय, यावेळेस दीड किलो आणलंय.
त्यातलं एक किलो एक किलो चेक करायचं गेले.
बिर्याणी चालू आहे बनवायला, आणि इकडं सिक्स्टी फाईव्ह काढून ठेवले, आणि अजून बी सुकं बनवायचं आहे बघा. शुभमचं शुभमला घ्यायचं हायलाईट ना.
ह्याच्यात काय तर पडले तुला कसं
मला तर काय तर केलं, मला तसलं काय टाकलं मेम बीम
हां मीमच जोडून टाकणार आहे तुला, मीमच
ए ही काय खोबरं केलंय का आजला? कांदा का व्हिडिओ काढणार आहे.
नवऱ्याला तर काय कळत नाही. कळत काय, फक्त वाकड तिकडे करू दे माझं.
बंद. माझा व्हिडिओ होता नंतर तुझा असलं एक्सपेरिमेंट बघून लागा
गुळ नाही रे तिला का गुळ नाही ती.
गोळ नाही ती पत्रवाळी दुमडून ठोकायला लावा लागलाय वरनं वैर.
अरे तसं नाही, अरे थोडंफार तर ते हे झालं पाहिजे की.
आ पत्रवाळी फाटल्यावर कशा जेवायचं परत?
ए यार नाही होते गरम त्याला धुते सध्या.
ए त्याला जीव चला घ्या.
ए मसाला घ्या,
अरे उरा की सौरभ लागा.
कुठला घ्यायचा मसाला?
घरकुल मसाला नाही, बिर्याणी मसाला.
ही घरकुल आहे बिर्याणी मसाला होता, चिकन मटन मसाला मिक्स
सिद्धार्थ अरे बिर्याणी
बिर्याणी मसाला काय तुला तोंडात जाईल.
मसाला आहे, chicken biryani mix, chicken biryani mix.
हा हा आण. फोड की.
सिद्धू भैया, ए सिद्धू भैया,
बस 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 टाक
लय झाला,
नाही टाक वाटलं थोडा टाक थोडा.
टाक टाक
ए शिद्या लागा काय लागा
बस बस का
गुड.
ती काय ह्याच्यात काय करायला सांग मला सिद्धा.
ओके. ए अरे करपत काय बघा काय आत.
करपत नाही ते.
अरे यानं कसं चेक करायचं?
खालना हलवा लागा वरच्यावर बघू ना खालना हलवा.
शिजला घट झालाय चांगला. नाही हाय खाली पाणी आहे आज. वरून काय घरी नाही, पण हे तर एक नंबर झाली पाहिजे भाजी.
आता एकदा जेवण परत जात नाही जेव्हा
जाताना एकदा जेवण, आता एकदा जेवण, म्हणजे संप तोपर्यंत संपायचं नाही. एवढं सरळ आहे आपल्याला सगळ्यांना. ह्यातन ह्यातून वेगळं
तुझं काम कर पटकन लवकर चल.
बनवा, लेअर बनवा,
अरे तर आज पटापटा लागा लेअर बनवायचे का नाही लागा यात कसं
रसा घ्या थोडा. हां
टाकला.
हां ठीक आहे.
हा
ए बाबा, ए ए सरळ नाही तुमचं.
रसा होऊन चाललाय आता. शिंदे एका शिंदे रसा होऊन चाललाय तुमचा बाहेर.
पार्टिशन करा जा रे गावला येतो गाडीचं ओकेच केले पार्टिशन.
इकडे कसं आहे नियोजन? कडे ते डायरेक्ट शुभम इकडे बी बघा, खाण्यानाच लागून आले.
पाल दे की.
पाऊस चालू झालाय आता, सगळी धावपळ चालू झाली आहे आमची पाऊस चालू झाल्यामुळं.
ए सौरभ उठ, सौरभ उठ.
टाटा माझ्याकडे नाही ना.
उभारून खायला चालू आहे बघा आता पावसामध्ये. अच्छा, छत बनवायला चालू आहे, पाऊस यायला लागलाय म्हणून बघा इथं. हा, काट्या घेऊन उभारली ते.
मी म्हणतो आपलं दणकावून. रटला रटला पावसानं.
तर आमचं चावडा बसून जेवण चालू आहे.
अरे वर बांधायला काय नाही, तू काय लागला ठोकायला? तुला पिशवी सामान बसू द्या.
छत बनवायला चालू आहे बघा इथं खाली.
बांधूर लागा
काय बाजा.
तुमच्या आई घाला सांग पण.
ताडपदरी झाकली, ताडपदरी घाली चालू आहे बा पावसामध्ये.
ए, आय घातली.
ए, बघा इथं भांडणं चालू आहे ते. Rate rate.
May be
आता आमचं जेवण झालंय.
आता सौरभच्या आईला तर मी चोरायला लागलाय, चोरायला लागले, चोराय
आता शुभमच्या रानातली टमाट्याची घेऊन चाललोय आम्ही, चोरून नाही, समोर समोर घेऊन समोर समोर घेऊन चाललोय आम्ही सगळेजण.
चोरायला लागले, चोराय.
बस काय हे लय बोलते या जाऊन व्हिडिओ घेऊन.
मला व्हिडिओ का?
तर आता आमचं जेवण करून झालंय, टमाटे बी तोडून झाले सगळ्यांचे. आता आम्ही चाललोय घरला. आता vlog चा एंड करत आहे आम्ही. पावसाचं वातावरण झालंय, पाऊस यायला लागलाय बारीक चिरचिर चिरचिर यायला लागले.
डोकं वर घे की.
तर तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.